नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आता जे जुने आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीतच आहे की आपण आपल्या ह्या चॅनलवर आपली जी काय नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शावडे तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये जी नर्सरी आहे की आपल्या ह्या नर्सरीमध्ये जनरली सर्व प्रकारची झाडं, पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स, त्यामध्ये फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जी काय सर्व प्रकारची झाडं मिळतात त्या झाडांच्या रिलेटेड जी माहिती असेल ती सर्व आपल्याला ह्या चॅनलवर मिळत असते. आणि त्यामुळेच आपला ऑल महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी मालसुद्धा आपला पोच होत असतो. आता फॉर एक्झाम्पल जशी की आता ही गाडी नगरसाठी लोडिंग करायची चालू आहे, त्याबद्दल पण आपण बोलणार आहोत. पण पहिल्यांदा तुम्हाला सांगायचं म्हणजे की हा आपला माल पूर्ण महाराष्ट्रामध्ये जात असतो. नर्सरी आपली मोठी आहे आणि हे सर्व आपल्याला आपल्या ह्या चॅनलवर पाहायला मिळत असतं. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, आपण शेतकरी असाल किंवा शेतीमधले इंटरेस्टेड व्यक्ती असाल तर पहिल्यांदा आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, कारण ह्यामध्ये आपण लिंबूबद्दल बोलणार आहोत. आता लिंबूबद्दल ज्या काही जर तरच्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व ह्याच्यामध्ये डिस्कस करणार आहोत. आणि हे सगळं ऐकल्यानंतर व्हिडिओ आवडला तर आणि तरच लाईक करा, कारण मित्रांनो आपण हे व्हिडिओ जे आहे ते लाईक, शेअर, कमेंटसाठी किंवा कोणत्याही गोष्टीसाठी बनवत नाही. फक्त आणि फक्त आपल्या गरजू लोकांना त्या त्या झाडाची किंवा कोणत्याही नर्सरीची आपल्याला जी माहिती पाहिजे आहे, हवी आहे ती मिळावी, हा आपल्या ह्या चॅनेलचा हेतू आहे. तर मित्रांनो, आता ह्याच हेतू समोर ठेवू ठेवून आपण आता मेन टॉपिकवर वळणार आहोत की लिंबू लागवड. तर मित्रांनो, आता लिंबू म्हटलं तर मार्केटमध्ये बऱ्याच जाती अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये कागदी, मार्केट, साई सरबती, देशी लिंबू असेल, गळ लिंबू असेल, थाई लिंबू, सीडलेस अशा वेगवेगळ्या व्हरायटीच्या नावानं आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात झाडं. पण आता ॲक्च्युअलमध्ये आता मी बऱ्याच वेळा ज्यावेळेस लिंबूचं माहिती देतो त्यावेळेस मी सांगितलेलं आहे की लिंबू हा एकाच झाडाला बरीच नावं दिलेली असतात. जसं की आता आपल्याकडे जो कागदी लिंबू आहे की जो आपण आता ही प्लांट्स बघतोय तर त्याला साई सरबती म्हटलं जातं, फुले सरबती म्हटलं जातं किंवा देशी लिंबू, पातळ सालीचं लिंबू असं संबोधलं जातं. त्यानंतर दुसरी जी व्हरायटी त्या ती आहे मार्केट लिंबू, गुटी कलमाचं रोप येतं, कलमी रोप, बारमाही लिंबू म्हणतात कारण कलमी असल्यामुळं वर्षभर लिंबू राहतं. आणि ज्या काही थाई किंवा सीडलेस म्हणून दु तिसरी एक व्हरायटी आहे, गळ लिंबू म्हणून एक व्हरायटी आहे, तर त्याची फळं मोठी येतात आणि ती मार्केटला रेग्युलर मार्केटला चालत नाहीत. आपल्याला जर रेग्युलर मार्केटसाठी जर झाडं लावायची असतील तर आपल्याला मार्केट लिंबू म्हणजेच बालाजी लिंबू किंवा साई सरबती, कागदी लिंबू याचा विचार करायचा आहे. तर मित्रांनो, आता हे ठरवायचं कसं, जर आपल्याला पातळ सालीचा लिंबू पाहिजे असेल, सीझनमध्ये लिंबू मिळाला तरी काय हरकत नाही अशी जर कंडिशन असेल तर त्यामध्ये तुम्ही साई सरबती लिंबू लावू शकताय. ड्राय भाग आहे, सोलापूर, बीड, बार्शी ह्या भागामध्ये तुम्ही ह्या कागदी लिंबूचं नियोजन करू शकताय. आणि आपला सातारा असेल किंवा कोल्हापूरचा काही किंवा कोकणातला जो काही भाग असेल तिथं पाण्याचं पावसाचं प्रमाण जास्त आहे, त्या ठिकाणी आपण कलमी झाडं लावायची आहेत. कारण कलमी झाडांचं वैशिष्ट्य असं आहे की त्याला ताण द्यायची जास्त गरज नाही. तर आता तीसुद्धा आपण प्लांट्स बघणार आहोत. तर आता हे कलमी प्लांट्स आहेत. आता व्हिडिओ पर्पज आपल्याला सगळा काय स्टॉक बघता येत नाही, पण आपल्याला हे थोडंसं त्याचं स्पेसिफिकेशन बघायला मिळतं आहे. तर बघू शकतो आपण. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला व्हरायटी चॉईस करायची आहे. आता ह्याच्यामध्ये जाड साल येणार आहे, पण लिंबू बारमाही आहे. नाण्याच्या दोन बाजू आहेत, जिथं आपल्याला एक फायदा आहे तर एक तोटा आहे. तर हे लक्षात ठेवून आपल्याला जात निवडायची आहे आणि त्याची लागवड करायची आहे. आता जातीनुसार आपल्याला लागवड अंतर असेल, जसं की आता कलमी रोप लावत असेल तर आपण बारा बाय बारावर लागवड केली तरी चालते. आणि आपण देशी बियाचं रोप जर साई सरबतीचं लावत असेल कागदी लिंबूचं तर पंधरा बाय पंधरावर एकरी दोनशे रोपं लावायचे आहेत. आणि ही जी मार्केट लिंबू आहे त्याची बारा बाय बारावर आपल्याला साडेतीनशे रोपं लावायची आहेत एकरामध्ये. तर अशा पद्धतीने हे स्पेसिफिकेशन आहे. आणि आपल्या बजेटनुसार आपल्याला दीड वर्ष आणि अडीच वर्ष असे दोन्ही साईजमध्ये आपल्याकडे प्लांट्स अवेलेबल असतात. आता फॉर एक्झाम्पल दाखवायचं म्हटलं तर आता हे मार्केट लिंबूचं बघू शकतो आपण. आता इथं आपण मार्केट लिंबूजवळ आहे. तर मार्केट लिंबूचं हे दीड वर्षाचं जे रोप आहे तर हे अशा पद्धतीनं दोन फुटापर्यंत, दीड दोन फुटाचं किंवा एक दीड फुटा दीड फूट पकडा लमसम. आणि अडीच वर्षाचं जे रोप आहे तर ते बघू शकतो आपण की अशा पद्धतीनं हे दहा किलोच्या बॅगमध्ये येतं आहे. आता जे आपण बियाचं रोप बघतोय त्यातसुद्धा तसंच स्पेसिफिकेशन आहे. आता बघू शकतो इकडं आपल्याकडं अडीच वर्षाचं दहा किलोच्या बॅगमधलं हे कागदी लिंबूचं रोप आहे आणि दीड वर्षाचं रोप बघू शकतो आपण. अशा पद्धतीनं ही रोपं येतात. तर मित्रांनो, असं वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याकडं प्लांट्स असतात. आता आपण जे सुरुवातीला सांगितलं की सर्व प्रकारची झाडं मिळतात, तर सर्व प्रकारचे आपल्याकडे जी झाडं आहेत ती एक ते पाच वर्षापर्यंत अवेलेबल असतात. आता ही नगरसाठी गाडी लोडिंग करायची चालू आहे. आता याच्यामध्ये आपण तीन ते चार पार्ट्यांचा माल शेअरिंगमध्ये पाठवणार आहोत आणि अशा पद्धतीनं आमचं हे डेली काम चालू असते. आता शुक्रवारी आपली सुट्टी राहत्या, ज्या शेतकऱ्यांना यायचं आहे त्यांनी अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही ते ऑनलाईनसुद्धा आपल्याकडून माहिती घेऊ शकतात. आणि आता मी माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच तुम्हाला ज्या ह्या दोन जाती सोडून तिसरं काहीतरी जे दाखवणार आहे ते आहे आता हे जे थाई लिंबू म्हणतो, सीडलेस लिंबू म्हणतो, त्याचं हे प्लांट आहे, बघू शकतोय. आता ही मोठी झाडं झालेली आहेत, कारण ह्या रोपाला एवढं डिमांड नसते मित्रांनो. आता हे सुद्धा सध्या फ्लॉवरिंग फ्रुटिंग स्टेजमध्ये आहेत, बघू शकतो आपण. अशा पद्धतीचे हे प्लांट्स आहेत. आता जास्त हे रोप विकलं जात नाही, कारण हे लोणच्यासाठी वगैरे वापरलं जातं. आणि आपले हे जे रेग्युलर दोन व्हरायटी आहेत त्या डायरेक्ट खाण्यासाठी किंवा लिंबू सरबत याच्यासाठी हे वापरलं जातं. तर मित्रांनो, आता आपल्याला कोणतीही फळबाग लावायची असेल किंवा स्पेसिफिक लिंबू लागवड करायची असेल तर सविस्तर माहिती घ्या. माहिती घेतल्यानंतर त्याच्यावर विचार करा, योग्य अंतर ठेवा, योग्य जातीची निवड करा आणि मगच लागवड करा. आता आपलं तर वैशिष्ट्य असं आहे की आपण शेतकऱ्यांना जे कम्फर्टनुसार त्यांच्या आपण त्यांना किंवा त्यांच्या शेड्यूलनुसार कोणत्या जातीमध्ये त्यांना लावलं तर फायदा पडेल, तर अशा सर्व गोष्टींचा हे करून विचार करून देतो. कारण आपल्याकडं व्हरायटी भरपूर आहे, नर्सरी मोठी आहे किंवा सर्वच आपल्याकडे अवेलेबल आहे, त्यामुळं आपल्याला कोणत्याही शेतकऱ्यावर थोपवण्याची गरज नाही आहे. आपण जे काय आहे ते रिअल सांगून शेतकऱ्यांना देत असतो आणि हा एक्सपिरियन्स आमच्या बऱ्याच शेतकरी मित्रांना आलेला आहे. आणि तुम्हीसुद्धा ज्या भागातून व्हिडिओ बघताय, कॉल केल्यानंतर तुम्हाला त्या भागातील जवळचा जवळ जास्त ज जवळ कोणतेही शेतकरी असतील त्यांचा रेफरन्ससुद्धा आपल्याला दिला जातो. नर्सरीवर आल्यानंतर नर्सरी पूर्ण आपल्याला पाहायला मिळते. पस्तीस चाळीस एकरातली जी नर्सरी आहे, सर्व प्रकारचे प्लांट्स देणारी, खात्रीशीर रोपं देणारी, सर्वात जुनी आणि सर्वात मोठी नर्सरी हे आपल्याला सर्व इथं पाहायला मिळते मित्रांनो. आता माझे बरेच व्हिडिओ आहेत चॅनलवर, ते सुद्धा तुम्ही पाहू शकताय. प्रत्येक व्हिडिओमध्ये काय ना काहीतरी माहिती दिलेली असत्या आणि ही उपयुक्त असत्या. तसेच शॉर्ट व्हिडिओसुद्धा आपण बनवतोय, जेणेकरून त्यामध्ये तुम्हाला थोडक्यात माहिती घेणं शक्य होतं. मित्रांनो, आता आपण आपल्या चॅनेलसोबत, आपल्या नर्सरीसोबत, आपल्या झाडांबरोबर, तसंच झाडांचे जे काही विषय आहेत त्यासोबत आपण मिक्समध्ये बोलतोय, कारण आपलं जे रिअल आहे मित्रांनो ते जे काय आहे ते आपण ह्या व्हिडिओतनं सांगायचा प्रयत्न करत असतो. असं काही स्क्रिप्टेड नाही आहे, काय नाही आहे, एक पहिली गोष्ट लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला सर्व्हिस, तर आपली सर्व्हिस क्वालिटी चांगली आहे. रोपं घेतल्यानंतरसुद्धा आपण तुम्हाला फ्री कन्सल्टिंग करतो आहे. खत, पाणी, शेड्यूल जे काय असेल ते सर्व तुम्हाला आपण वेळच्या वेळी गायडन्स करतो आहे. कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे अर्थात, कारण बरेच आपले क्लायंट आहेत, त्यामुळं सगळ्यांना पर्सनली आपल्याला स्वतःहून वेळ देता येत नाही, पण कॉल आल्यानंतर तुम्हाला आपल्याला गायडन्स करता येतो आणि हा पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहे. रोपं घेत असताना रोपांचा जो काय आहे तो दर आणि त्यानंतर थोडंफार ट्रान्सपोर्टेशन शेअरिंगमध्ये आपण शक्यतो रोपं पाठवतो, त्यामुळं मिनिमम जो काही ट्रान्सपोर्ट रेट अस ट्रान्सपोर्ट चार्ज असेल तो आपल्याला हे करावा लागतो, पे करावा लागतो. स्वतःची गाडी घेऊन आला तर काही हरकत नाही. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपलं हे जे नर्सरीचं काम चालू आहे आणि सर्वच आपण एका ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता लिंबू लागवडीबद्दल अधिक तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कॉल केला तर बरं होईल, कारण एका व्हिडिओमध्ये सर्व माहिती देणं शक्य नसते. तसेच चॅनेलवर माहितीपर जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा भरपूर आहेत, तुम्ही ते सुद्धा बघू शकताय आणि त्यातनं सविस्तर माहिती मिळवू शकताय. तर मित्रांनो, आता जास्त वेळ न घालवता थांबणार आहोत आपण इथंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला दिवस शुभ असो.